हाय, हॅलो, नमस्ते. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी ब्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर आजचा ब्लॉग हा सॅटर्डे स्पेशल असा ब्लॉग झालेला आहे. सॅटर्डेला माझं कसं रुटीन असतं तेच तुमच्यासोबत मी शेअर करते. तर चला स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला सुरुवात करते. तर इथे बघा कसे समोर माझे हस्बंड मस्तपैकी सोफ्यावर आरामशीर बसलेले आहे आणि मी बिचारी चालली आपली कामाची लगबग. काय ना, सॅटर्डे तर कंपनीला सुट्टी असते, त्यामुळे मिस्टर मस्त बसलेत आणि आपल्याला काय सुट्ट्या असतात का आपल्याला कधी? घर काम, घर काम, घरातून कधी आपल्याला कामांना सुट्टी मिळते? नाही. तर चला आता अंथरुणं वगैरे उचलून झाली आहे आणि आता सर्व काही घर मी स्वच्छ असं झाडून घेते. शनिवारच्या दिवशी मी हे नेहमी काम करत असते, ते म्हणजे महत्त्वाचं की घरातली जाळ्या जळमटे काढणं. प्रत्येक घराचा कोपरा ना कोपरा हा झाडून काढते आणि जाळं वगैरे हे सगळं काही व्यवस्थित स्वच्छपणे काढून घेत असते. असं म्हणतात की शनिवारच्या दिवशी जाळं काढल्याने म्हणजे चांगलं असतं असं मी ऐकलेलं आहे, त्यामुळे दर शनिवारी मी न चुकता जाळं काढत असते. आणि माझे सोफे हलके वगैरे असल्यामुळे ते पण मी सरकवून घेते आणि अशा पद्धतीने सोफ्यांच्या वरती चढून जसं जसं हात पुरेल तसं सगळीकडून कानेकोपरे हे जाळं वगैरे काढून घेत असते. त्यानंतर आली आहे मी किचनकडे. किचन तुम्ही माझं बघू शकता, अतिशय असा स्वच्छ आणि क्लीन असा आहे. ही सगळी भांडी ही रात्रीची आहे. मी रात्री झोपताना नेहमी किचन क्लीन करूनच झोपत असते. त्याचा फायदा मला सकाळी होत असतो, तो म्हणजे असा की किचन असं स्वच्छ दिसलं ना की मन पण प्रसन्न होतं आणि कामाची पण सुरुवात अगदी प्रसन्न मनाने होत असते. त्यामुळे मी रात्रीच किचन शक्यतो चांगलं साफ वगैरे करून घेत असते. आणि शनिवारी त्यानंतर मी दुसरं हे महत्त्वाचं काम करत असते, ते म्हणजे मीठ टाकून लादी पुसणं. तर इतर वेळी तर टाकतच असते, पण शनिवारी न चुकता मी मीठ टाकून लादी पुसत असते. त्याचं कारण म्हणजे दोन की किडे मुंग्या वगैरे पण होत नाही मिठामुळे आणि आठवड्याभरचा जो काही निगेटिव्हिटी वगैरे साचलेली असते आपल्या घरामध्ये ती मिठाने पण दूर व्हायचं काम करतं. त्यामुळे मग मीठ टाकून हे सगळं असे दरवाजे वगैरे
क्लीन करून घेत असते. कसं आहे ना, आपण घरातले एक गृहिणी आणि आपलं म्हणजे आपलंच ते काम असतं ना, घरातल्या छोट्या छोट्या या बारीक बारीक गोष्टींचं लक्ष ठेवणं, म्हणजे घरामध्ये प्रसन्न वातावरण कसं राहील याचाच आपण विचार केला पाहिजे आणि त्या पद्धतीनेच कामाचे नियोजन पण ठेवले पाहिजे आणि कामामध्ये त्या पद्धतीचा प्रकार पण ठेवला पाहिजे. ते तिथे माझं सर्व काही आवरून झालेलं आहे.
लादी वगैरे पुसून झाली, आंघोळ पण करून घेतलेली, देवपूजा वगैरे आपलं रोजचं जे रुटीन असतं ते सर्व काही झालेलं आहे. आणि आज माझं नाश्त्यामध्ये होता इडलीचा बेत, म्हणजे फ्राय इडली करायची होती, त्यामुळे मी सकाळीच इडली करून ठेवलेल्या होत्या इडल्या. आता त्या कट वगैरे करून त्याला छान फ्राय करून घेते. सॅटर्डेलाच फक्त नाश्त्याचा बेत आमचा असतो, रोज माझा नाश्ता होत नाही, कारण की सकाळी दोघंही घरी नसतात आणि मी एकटीसाठी नाश्ता असा काही खूप म्हणजे छान वगैरे असं काही करत नाही. चहा बिस्किट वगैरेच डेलीचं खाऊन घेत असते. तर शनिवारच्या दिवशी आमचा स्पेशल नाश्ता असा असतो. तर मग आज इडलीचा बेत होता, म्हणजे इडली फ्राय खायची होती ॲक्च्युली, इडली चटणीसुद्धा नाही. तर वेदांची आणि
म्हणजे मिस्टरांची पण इच्छा होती की इडली फ्राय बनवायची. तर इथे आता कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची छानपैकी फ्राय करून घेतलेली आहे आणि हळद टाकली आहे. त्यानंतर जे काप केलेत इडलीचे, मी तर अशा पद्धतीचे करते, तुम्हाला वेगळ्या पद्धतीचे पण करायचे असतील कट तर तुम्ही तशा पद्धतीने पण कट करू शकता. पण अशी जर लांबट वगैरे जर इडली फ्राय तुम्हाला करायची असेल ना तर अशा पद्धतीचे लांबटच काप करत जा. त्याने काय होतं की इडली थोडीशी क्रिस्पी पण बनते. मोस्टली इडली फ्राय ही तळून वगैरे पण घेतली जाते, पण मला इतकं ऑइली खायला आवडत नाही, त्यामुळे मी अशा पद्धतीनेच इडली फ्राय करत असते. तर आता इथे तुम्ही बघू शकता की माझी इडली फ्राय झालेला आहे. चला नाश्ता करायला. चला आम्ही नाश्ता वगैरे करून घेतो. त्यानंतर दुपारची पण जेवणाची तयारी करायची आहे. चला नाश्ता वगैरे तर मस्त झाला आहे. आता दुपारपर्यंत काही टेन्शन नाही आहे. तोपर्यंत म्हटलं मशीन लावून घेऊया. कसं आहे, आपल्या गृहिणीला आहे ना घरकामामधून अजिबात सुट्टी मिळत नसते. एक ना एक, एक ना एक, काही ना काही काम वगैरे आपलं चालूच असतं. पण जी पण लोकं अशी म्हणतात ना की तू घरी बसून काय करते, तर त्यांच्यासाठी मी एकच सांगेल की तुम्ही एक दिवस गृहिणीसारखं सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत कामं करून बघा, तेव्हा तुम्हाला आपोआप समजेल की एक गृहिणी घरामध्ये बसून काय करत असते. बोलणं खूप सोपं असतं, करणं खूप अवघड असतं. मान्य आहे की तुम्ही बाहेर जाऊन जॉब करतात आणि आम्ही घरीच असतो, पण याचा अर्थ असा नसतो ना की एक गृहिणी जर घरी असते तर ती काहीच करत नसते. म्हणजे घरातल्याच व्यक्तींनी असं बोलताना थोडा तरी विचार करायला हवा ना की जे काही आपल्याला रोजचं जेवण मिळतंय, स्वच्छ ताट मिळतंय, स्वच्छ कपडे मिळत आहे, स्वच्छ घर मिळतंय, हे एका गृहिणीमुळेच मिळतंय ना. तर त्या गृहिणीला पण असं वाटतच असणार ना की आपणही बाहेर जाऊन जॉब केला पाहिजे. जे काही घेतलेलं छोटं मोठं शिक्षण आहे किंवा पदवीधर शिक्षण आहे हे वाया जातंय, त्याचीही तिला चिंता किंवा खंत वाटतच असणार आहे ना. पण घरातल्या काही जबाबदाऱ्या अशा असतात की ती स्त्रीच पार पाडू शकते, किंवा मग घरातल्या अशा काही जबाबदाऱ्या असतात की त्या सांभाळून ती बाहेर नाही जाऊ शकत आहे. तर मग त्यावेळेस तिला अशा पद्धतीचं बोलणं करून आणखीन हिनवणं कितपत योग्य आहे? काय वाटतं मैत्रिणींनो तुम्हाला? माझ्या घरामध्ये अशा कोणत्याच पद्धत नाही आहे किंवा माझ्या घरामध्ये मला अशा पद्धतीने कधीच हिनवलं जात नाही की तू घरामध्ये बसून काय करते म्हणून. मला आजूबाजूच्या ज्या परिसरामधली बायका असतात किंवा काही जणींच्या कमेंट्स वगैरे वाचल्या जातात दुसऱ्या व्हिडिओवरती वगैरे, तर त्यांचं दुःख बघून किंवा त्यांचं जे कमेंट्स वाचून आहे ना खूप दुःख होतं की नाही, अशा पद्धतीचे विचार जे आहे ते बदलले पाहिजे ना. माझा विषय खूपच असा मोठा होत चालला आहे, पण काय करणार ना, मला आता अशी हॅबिट पडलेली आहे ती की हॅबिट होऊन गेलेली आहे अशा गोष्टींची की मी प्रत्येक व्हिडिओमधून माझी ताई वगैरे, मोठी ताई, छोटी ताई या काही ना काही शिकून गेल्या पाहिजे, असाच माझा मोटिव्ह असता. थोडंफार मोटिवेशनल व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करत असते आणि स्क्रिप्ट वगैरे असं काही लिहित नसते, जे मनात असतं तेच माझं व्हॉइस ओव्हर करून मी तुम्हाला सांगत असते. माझा प्रयत्नच तो असतो की एक तरी मोटिवेशन माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला मिळालं तर माझं व्हिडिओ करण्याचं सार्थक झालं, असाच माझी पद्धत असते. तर चला आता सॅटर्डे व्लॉगिंग आहे माझी आजची, तर तीच कंटिन्यू करूया आपण. माझ्या हातामध्ये जो बाऊल दिसतोय ना, तर त्याबद्दल एका ताईंची कमेंट्स आली होती की याची लिंक शेअर कर जर ऑनलाईन घेतला असेल तर. तर त्या ताईंना आज त्या कमेंटचं उत्तर देते की सॉरी ताई, तो जो बाउल होता तो मी ऑनलाईन नाही परचेस केलेला, मार्केटमधूनच घेतलेला आहे. तर त्यामुळे मी त्याची लिंक नाही शेअर करू शकत आहे. तर इथे आता दुपारचा स्वयंपाक, जेवण वगैरे सर्व काही झालेलं आहे आणि शेवटचं काम म्हणजे माझं किचन क्लिनिंग. हे सर्वात आवडतीचं काम आहे माझं. मला घरकामामध्ये जर कोणतं काम आवडत असेल ना तर ते हे की मला किचन क्लीन करायला खूप आवडतो. मेन म्हणजे माझा गॅस आणि किचन ओटा हा स्वच्छ करायला मला फार आवडत असतो. तर चला आता इथे माझं दुपारचं सगळं काही आवरलेलं आहे, किचन पण क्लीन असा झालेला आहे. तुम्ही बघू शकता इथे की किचन कसा छान झालेला आहे.
सगळी काही कामं आता आवरून झालेली आहे आणि मस्त तर गॅलरीमध्ये थोडा वेळ स्वतःसाठी देण्यासाठी मी आलेली आणि मी ती नेहमी करत असते. माझ्या एका छोट्याशा रीलमधून सुद्धा मी ते तुम्हाला सांगितलेलं आहे की स्वतःसाठी थोडासा वेळ हा दिलाच पाहिजे. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? सॅटर्डे स्पेशल कमी आणि मोटिवेशनलच थोडासा जास्त होऊन गेलेला आहे, पण काय करू आता ती सवय होऊन गेलेली मला की माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून माझ्या ताईंना काहीतरी तर मी मोटिवेशन देऊन जावं. आणि ब्लॉग बनवतोच यासाठी ना, रोजचं धुणं भांडे वगैरे दाखवून उपयोग काय, त्यामधून थोडंफार काहीतरी आपण शिकलो पाहिजे. म्हणजे माझी अशी इच्छा असते की मी माझ्या ताईंकडनं काही शिकली पाहिजे आणि माझ्याकडनं त्या काहीतरी शिकून गेल्या पाहिजे आणि आपल्या जे समाजामध्ये घडतं तेच मी तुम्हाला फक्त सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर चला खूप बडबड झालेली आहे. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. बाय.